भंगार टायर द्या आणि नवीन टायर घेऊन जा. तर तुम्ही बघू शकता, 16 9 28चे पाठीमागचे टायर आणि 7 50 16चे त्यांचे कस्टमरचे भंगार टायर हे आपण घेतलेले आहेत आणि त्यांना आमच्याकडचे ओरिजिनल कंपनीचे सेकंड टायर दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, ओरिजिनल 16 9 28 ह्या साईजमध्ये त्यांना गुडियर कंपनीचे टायर दिलेले आहेत आपण. एकदम फ्रेश आणि अनटच टायर आहेत. तुम्ही नक्षी पण बघू शकता, भरपूर नक्षीमध्ये टायर आहेत. एकदम टाईट केसिंग टायर आहेत. मॅसी फर्ग्युसन हे ट्रॅक्टर आहे त्यांचं. ट्रॅक्टर घेऊन आलते ते. त्यांचे चारही टायर घेतले आपण, चारही पण टायर दिले त्यांना. हे पण दिलेले आहेत 7 50 16मध्ये गुडियर कंपनीचे टायर आहेत. भरपूर नक्षीमध्ये टायर आहेत. त्यांचे चारही टायर आपण घेतले आणि चारही टायर त्यांना एक सिक्का कंपनीची जोड देऊन टाकली. गुडियर कंपनीचे चारही पण टायर आहेत.